2026 म्हणजे 2026 या वर्षातला पहिला दिवस आहे, 1 जानेवारी दिवस आहे गुरुवार. क्लासमध्ये स्वागत. या दिवसाच्या निमित्ताने तुम्ही काही संकल्प या ठिकाणी केले. सगळे संकल्प तुम्ही ऐकून घेतले, त्यातले बरेचसे संकल्प मला आवडले सुद्धा. त्यातला एक संकल्प असा होता की मी लवकर उठेन.
<laughs> हो सर, उठणं नाही होत.
आणि जर तुम्हाला खरं आपल्या आयुष्यामध्ये पुढं जायचं असेल तर वेळेवर झोपणे आणि वेळेवर उठणे ही सवय लावून घ्यावी लागणार. जर उशिरा झोपणे आणि उशिरा उठणे हा जर प्रकार सुरू ठेवला तर समोरची दिनचर्या आपली बिघडते. दिनचर्या बिघडली की तुमचं शिक्षण, नोकरी, कुठला व्यवसाय याच्यावर परिणाम होतो. जर तुम्ही एखादं दुकान टाकलं शहरामध्ये आपल्या आणि जर तुम्ही उशिरा दुकान उघडलं, 10 वाजता नाही उघडलं, ते 12 वाजता उघडलं, तर ग्राहक तुमचे वापस जाईल. आणि एकदा ग्राहक वापस गेला का डबल येईल का तुमच्याकडे? येणारच नाही. अरे हा उघडत नाही दुकान, याचं काही काम बरोबर नाही आहे, म्हणजे ग्राहक वापस जाईल. त्याला ट्रस्ट वाटलं पाहिजे की नाही, हे दुकान 10 वाजताच उघडते, तो अटेंड राहतो आणि जे काही आपण काम दिलेलं आहे तो काम बरोबर करतो. हा विश्वास जोपर्यंत तुम्हाला तुमच्या ग्राहकाला वाटणार नाही तोपर्यंत तुमच्याविषयी जी विश्वासार्हता निर्माण होत नाही. काही मुलांनी सांगितलं की आम्ही स्पर्धा परीक्षेची तयारी करू. अगदी बरोबर. स्पर्धा परीक्षेची तयारी तुम्हाला आत्तापासूनच करावी लागणार. ITIची सर्टिफिकेट कोर्स असो की पॉलिटेक्निकचा डिप्लोमा कोर्स असो की BEची डिग्री असो, हे कोर्सेस करता करताच तुम्हाला स्पर्धा परीक्षेची तयारी करावी लागणार. तर नवीन भाग नाही, वेगळा भाग नाही, आपल्या कोर्समधलाच तो भाग आहे. सुद्धा विचार करू शकते. तर हे जे रेल्वे किंवा पोलीस विभागाची जर तयारी करायची असेल तर याच्याकरता हेल्थ महत्त्वाची आहे. शरीर म्हणजे उंची, धावणे, गोळाफेक, हे काही ॲक्टिव्हिटीज आहे, फिजिकल ॲक्टिव्हिटीज, रनिंग वगैरे, ह्या तुम्हाला करता आल्या पाहिजे. याच्याकरता तुम्हाला शरीर तुमचं बलदंड असलं पाहिजे, ते मेहनत केली पाहिजे, परिश्रम घेतले पाहिजे, तर तुम्हाला त्याच्यामध्ये साध्य करता येते, यश तुम्हाला मिळू शकते. आता राहिला भाग उच्च शिक्षण घेण्याचा. ITI इथे थांबून न जाता ITIच्या पुढे पॉलिटेक्निकचा कोर्स करता येतो, तुम्हाला आर्ट्स कॉमर्सची डिग्री करता येते, इवन तुम्हाला BE सुद्धा पॉलिटेक्निक करून BE करता येते. अनेक आपले विद्यार्थी ITI केल्यानंतर पॉली केला आहे, पॉली केल्यानंतर BE केला आहे आणि चंद्रपूरच्या पॉवर स्टेशनला ते नोकरीला आहे.
असे काही उदाहरणं प्रस्थापित झाले आहे आपल्या ITIमधल्या. त्यामुळे काही ही गोष्ट नवीन नाही की आपण हे करू शकत नाही. सही म्हणजे एक तर ठाम विश्वास घ्यायचा, करायचा की नाही आम्ही हे करू शकतो, त्याला संकल्प म्हणतात. जे संकल्प दृढनिश्चयाने आपण करतो ते परिपूर्ण होत असतात, पण त्याच्याकरता सातत्य, मेहनत आणि आपण जे ठरवतो त्याच्यावर पूर्ण विश्वास, ह्या गोष्टी जर ठेवल्या तर तुम्हाला काही कठीण नाही आहे. दुसरी पुन्हा गोष्ट की आपल्या ITIमध्ये ट्रेनिंग व्यवस्थित सुरू आहे, कोर्स व्यवस्थित सुरू आहे. जो काही भाग झालेला आहे तो रेग्युलर वाचणे, रेकॉर्ड कंप्लीट करणे आणि जे वाचन केलं आहे ते रिमेंबर, आठवणे, रीडिंग, रिमेंबर अँड रिप्रोड्यूस ह्या 3 Rचा फॉर्म्युला आपल्या आयुष्यामध्ये तुम्ही अवलंबाचा आहे, जेणेकरून तुम्हाला अडचण पडणार नाही. आपल्या काही मुलांना 100पैकी 100 मार्क मिळाले, त्या सर्व मुलांचं कौतुक आहे. आणि तुम्हाला पुढच्या येणाऱ्या परीक्षेतसुद्धा 100पैकी 100 मार्क मिळाले तर निश्चितपणे तुम्हाला मेरिट स्टुडंट म्हणून गणल्या जाईल आणि अर्थात तुम्हाला चांगल्या कंपनीमध्ये जॉब मिळू शकेल, किंवा जरी जॉब नाही मिळाला तर तुम्ही प्लॅन बी तयार करून आपल्याला एखादा व्यवसाय कसा करता येईल हाही विचार आपल्या डोक्यात ठेवावा, कारण स्पर्धा असल्यामुळे प्रत्येकाला जॉब मिळणं कठीण जाऊ शकते. प्रयत्न करा, पण नाही मिळाला निराश न होता प्लॅन बी हा तयार ठेवला पाहिजे. हे नवीन वर्षाच्या निमित्ताने असा संकल्प सर्वांनी करावा. माझ्याकडून शुभेच्छा. धन्यवाद.
Thank you sir.
बंद करून द्या.